इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची आपण तयारी करत असाल किंवा कोणत्याही वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची आपण तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा दिनदर्शिका हा घटक एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडरवर आधारित प्रश्न कसे सोडवायचे यावर आधारित एक लेक्चर आपण घेतलं, ज्यामध्ये कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिकेबद्दलची अनेक महत्त्वाची माहिती आपण मिळवली. प्रत्येक वार सात दिवसानंतर पुन्हा येतो, वर्षाचे किती दिवस असतात, कोणत्या वर्षाला लीप वर्ष म्हणतात, कोणकोणते महिने एकतीस दिवसांचे असतात, कोणकोणते महिने तीस दिवसांचे असतात, त्यानंतर वर्षाचा वर्षाची सुरुवात आणि वर्षाचा शेवट कोणत्या वाराने होतो, या वर्षी असलेली एखादी दिनांक पुढील वर्षी कोणत्या वारात येते, या संपूर्ण गोष्टींचा अभ्यास आपण मागील लेक्चरला केला. मागील व्हिडिओ पहा, समजून घ्या. आज आपण ह्या भागात दिनदर्शिकेवर आधारित काही सराव प्रश्नांचा अभ्यास करणार. तर एक किंवा दोन प्रश्न एन एम एम एच्या परीक्षेला दिनदर्शिका या घटकावर निश्चितपणे विचारले जातात आणि इतर काही स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा कॅलेंडरवर आधारित प्रश्न विचारले जातात. त्यासाठी संपूर्ण माहिती नीट समजून घ्या आणि त्या माहितीचा सराव करा. काही सराव प्रश्न सोडवा, म्हणजे ती माहिती काय आहे, ती कशी वापरायची, उदाहरण कसं सोडवायचं याचं ज्ञान आपल्याला प्राप्त होईल आणि मग कॅलेंडरवर आधारित कुठलाही प्रश्न आला तर तो आपण सोडवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी सांगू इच्छितो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलला बुद्धिमत्ता, गणित या विषयावर आधारित अनेक वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या असलेले व्हिडिओ आहेत. ते व्हिडिओ पहा, समजून घ्या, आवडल्यास लाईक आणि कमेंट करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आणि लेक्चर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला काही शंका असेल तर या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. आपल्याकडे असलेले एखादं उदाहरण क्लिअर असा फोटो काढून तुम्ही पाठवू शकता आणि आपली शंका, आपली अडचण त्या ठिकाणी सोडवून घेऊ शकता. चला जाऊया दिनदर्शिकेवर आधारित काही नमुना सराव प्रश्नांकडे. तर आजचा पहिला नमुना सराव प्रश्न आपला काय बघा, साहिल नावाच्या एका मुलाचा दोन हजार पंचवीस या वर्षाचा वाढदिवस सात मार्च रोजी गुरुवारी होता.
दोन हजार पंचवीसचा त्याचा वाढदिवस सात मार्चला गुरुवार होता, तर त्याचा दोन हजार बत्तीस या वर्षी येणारा जो वाढदिवस असेल तो नेमका कोणत्या वारी असेल? सोमवारी असेल, शुक्रवारी असेल, शनिवारी असेल का रविवारी असेल? तर बघूया. सात मार्च ही दिनांक आहे वाढदिवसाची, वर्ष आहे दोन हजार पंचवीस. तर आपल्याला काय करायचं, किती वर्षानंतर येणारा त्याचा वाढदिवस काढायचा आहे, तर दोन हजार बत्तीस या वर्षी येणारा त्याचा वाढदिवस काढायचा आहे. म्हणून दोन हजार बत्तीस मधून दोन हजार पंचवीस वजा करून घ्यायचं. एकूण सात वर्षानंतर येणारा वाढदिवस शोधायचा. आजचा वाढदिवस गुरुवारी आहे, तर सात वर्षानंतर येणारा दोन हजार बत्तीस या वर्षी असलेला साहिलचा वाढदिवस कोणत्या वारी असेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर एकूण झाले सात वर्ष. लक्षात घ्या, काय करायचं, दोन्ही वर्षांची वजाबाकी करून एकूण किती वर्ष आपल्याला आहे त्या ठिकाणी दिलेले आहेत ते शोधून घ्यायचे आहेत सात वर्ष. परत दोन हजार पंचवीस तर दोन हजार बत्तीस या सात वर्षांमध्ये लक्षात घ्या, मार्च महिना आहे, दोन हजार बत्तीस आपण घेऊ शकत नाही. दोन हजार बत्तीस नंतर दोन हजार चौतीस हे लीप वर्ष आहे आपलं. दोन हजार पंचवीस नंतर दोन हजार अठ्ठावीस हे लीप वर्ष आहे आणि त्यानंतर दोन हजार बत्तीस हे एक लीप वर्ष आहे. हे दोन लीप वर्ष आहेत. काय काय करायचं लक्षात घ्या. पहिला महत्वाचा मुद्दा, दोन हजार पंचवीस ते दोन हजार बत्तीस एकूण किती वर्षांचा फरक त्या ठिकाणी पडतोय? सात वर्षांचा गॅप पडतोय. त्यानंतर दोन हजार पंचवीस पासून तर दोन हजार बत्तीस पर्यंत एकूण दोन लीप वर्ष येत आहेत. एक दोन हजार अठ्ठावीस अठ्ठावीसचं लीप वर्ष आणि दोन हजार बत्तीसचं लीप वर्ष. एकूण लीप वर्ष आहेत दोन, म्हणजे सात अधिक दोन एकूण संख्या मिळते नऊ. एकूण किती वर्ष मिळत आहेत? नऊ वर्ष. म्हणजे नऊ दिवस पुढे सरकणार त्याचा वाढदिवस, नऊ दिवस पुढे सरकणार, कारण आपल्याला भविष्यातली तारीख विचारली, भूतकाळातली विचारली असेल तर नऊ दिवस मागे सरकायचं. तर बघा लक्षात घ्या, त्याचा वाढदिवस होता गुरुवारी, सात दिवसानंतर पुन्हा गुरुवार येणार, मग उरले फक्त दोन दिवस. म्हणजे याचा अर्थ काय करायचं लक्षात घ्या, या नवाला सातने भागायचं, भाग गेला एकाचा, बाकी किती उरली ती शोधायची, बाकी उरली दोन दिवस, म्हणजे याचा वाढदिवस दोन दिवस एकतर पुढे सरकेल, एकतर दोन दिवस मागे सरकेल. भूतकाळातली तारीख असेल तर मागे सरकेल, भविष्यातली तारीख असेल तर पुढे सरकेल. मग दोन दिवस दोन हजार बत्तीस हे येणारं वर्ष आहे अजून, म्हणून दोन दिवस पुढे सरकेल. म्हणजे गुरुवारी त्याचा वाढदिवस होता दोन हजार पंचवीसला, तर दोन दिवसानंतर म्हणजे शनिवार आणि रविवार, म्हणजे त्याचा दोन हजार बत्तीसला येणारा वाढदिवस हा रविवारी त्या ठिकाणी, आपलं गुरुवारी नाही गुरुवारी होता तर कोणत्या वारी असेल? शनिवारी असेल. ऑप्शन नंबर तीन. शुक्रवार आणि शनिवार दोन दिवसानंतर येणार. पहिला दिवस शुक्रवार आणि दुसरा दिवस शनिवार, म्हणजे दोन हजार बत्तीसला जो सात मार्च येणार त्या सात मार्चला शनिवार असणार. प्रश्न दुसरा बघा, थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्नाचा प्रकार थोडा वेगळा आहे, प्रत्येक प्रश्नाचा टाईप थोडा वेगळा आहे. हा प्रश्न कसा होता, कसा सोडवला. आता हा प्रश्न कसा आहे बघा, परवा दिवशी सोमवार होता, परवाच्या दिवशी सोमवार होता भूतकाळात, तर परवाच्या दिवसानंतर येणार, परवाच्या दिवसानंतर येणारा येणाऱ्या दिवशी कोणता वार असेल भविष्यात, म्हणजे हा मागचा परवा, हा पुढचा येणारा परवा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी कोणता वार असेल असा प्रश्न आपल्याला विचारलाय. तर परवाच्या दिवशी सोमवार होता, तर मांडणी कशी करायची लक्षात घ्या बघा विद्यार्थी मित्रांनो. हा परवा, हा परवा समजा आपण परवा इथं लिहिला, परवाच्या अगोदर नंतरचा येणारा दिवस काल आणि हा आज. बघा आज, काल आणि हा परवा भूतकाळातला, आज, उद्या, हा परवा आणि त्याच्या नंतरचा हा दिवस, परवाच्या नंतरचा हा दिवस. बघा अशी मांडणी करून घेतली आपण, आज, काल आणि हा परवा. या परवा होता सोमवार, हा जो भूतकाळातला परवा आहे या दिवशी होता सोमवार, म्हणजे याचा अर्थ काल, काल काय होता? मंगळवार. काल काय होता? मंगळवार. आज काय आहे? बुधवार. म्हणजे आज बुधवार आहे, काल मंगळवार होता, त्याच्या पर त्याच्या अगोदरच्या दिवशी परवाच्या दिवशी सोमवार होता, असं आपलं उदाहरण आहे. तर उद्या काय असेल? उद्या असेल गुरुवार, त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे परवा काय असेल? शुक्रवार, आणि त्याच्या नंतरच्या दिवशी काय वार असेल? शनिवार. म्हणजेच परवाच्या नंतरच्या दिवशी शनिवार असेल, म्हणजे ऑप्शन नंबर चार आपला या ठिकाणी बरोबर येतो बघा, ऑप्शन नंबर चार. समजला का बघा प्रश्न? हा थोडा वेगळ्या पद्धतीचा, याच्यात कुठले दिनांक दिले नाहीये, कुठल्या दिवसांचा हिशोब करायचा नाही, लघुपाठ क्रमाने येणाऱ्या दिवसांचा हिशोब करायचा आहे. परवाच्या दिवशी सोमवार होता, भूतकाळातला होता, त्यानंतर त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे काल मंगळवार होता, त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे आज बुधवार आहे, उद्या येणारा वार गुरुवार असेल, त्याच्या पुढचा दिवस शुक्रवार असेल आणि परवाच्या नंतर येणारा म्हणजे शुक्रवारच्या नंतर येणारा दिवस काय असेल? शनिवार असेल. चला बघूया अजून थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न, वेगळ्या टाईपचा प्रश्न. दोन ऑक्टोबर दोन हजार या वर्षी सोमवार होता. म्हणजे याचा अर्थ असा दोन ऑक्टोबर दोन हजारला सोमवार होता, तर दहा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला कोणता वार होता? दहा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला भूतकाळात जायचे, उलट दिवस जायचे, मग दोन हजार ला दोन ऑक्टोबरला सोमवार होता. तर आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला कोणता वार असेल तो शोधून काढावा लागेल. मग बघा आता लक्षात घ्या, दोन हजारला काय होता? सोमवार. कधी? दोन ऑक्टोबरला. तर एकोणीसशे नव्याण्णव ला एकोणीसशे नव्याण्णव ला दोन ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ला कोणता वार असेल लक्षात घ्या. दोन हजार लीप वर्ष, हा सोमवार होता, तर रविवार नाही येणार, काय येणार? शनिवार येणार. एक दिवस मागे न सरकता दोन दिवस मागे सरकणार, कारण दोन हजार लीप वर्ष आहे. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला बघा, एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला दोन ऑक्टोबरला काय असेल? शुक्रवार. आता दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला शुक्रवार आहे, तर आपल्याला दहा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा वार काढायचा आहे. तर दोन ऑक्टोबर ते एकोणीसशे दहा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंतचे दिवस मोजायचे, सगळे दिवस मोजून काढायचे. बघा लक्षात घ्या, जुलै महिना एकतीसचा असतो, दहा गेले म्हणजे दहा बी आपण त्याच्यात मोजून घेतले, जुलैचे एकवीस दिवस झाले, जुलैचे एकवीस दिवस, ऑगस्टचे एकतीस दिवस, सप्टेंबरचे बघा सप्टेंबरचे आहे तीस दिवस आणि ऑक्टोबरचे आहे दोन दिवस. बघा एवढ्या सगळ्या दिवसांचा हिशोब करायचा आपल्याला. दहा जुलै दिले आपल्याला, म्हणजे दहा जुलै म्हणजे जुलैचे दहा दिवस गेले, त्याच्यात दहा जुलै पण मोजला गेला आपला, म्हणजे त्याच्या अगोदर जर नऊ दिवस आहेत तर आपण दहा मोजला नाही असं समजावं लागतं. इथं जर नऊ नऊ वजा केले असते तर आपण दहा वजा केले म्हणजे जुलै एकतीसचा असतो म्हणून एकवीस दिवस जुलैचे शिल्लक आहे. ऑगस्ट अख्खाच्या अख्खा म्हणजे एकतीस दिवसांचा, त्यानंतर सप्टेंबर तीस दिवसांचा आणि ऑक्टोबरचे दोन दिवस, दोन जुलै दोन ऑक्टोबर घेतला म्हणून दोन जुलै, बरोबर. आता या सगळ्या दिवसांचा आपल्याला हिशोब करायचे, किती दिवस झाले एकूण बघा, दोन आणि एक तीन आणि एक चार, तीन आणि तीन सहा दोन आठ, चौऱ्याऐंशी दिवस आहे. चौऱ्याऐंशीला सातने भागायचं, पूर्ण भाग जातोय बाराचा, बाकी शून्य उरते, बाकी काय होते शून्य. म्हणजे याचा अर्थ काय, तोच वार असेल.
जो दोन ऑक्टोबर दोन हजारला होता तोच वार दहा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला म्हणजेच सोमवार असेल. का तोच वार का असेल तर बाकी शून्य उरली. चौऱ्याऐंशी दिवसांचा हिशोब आपण केला, चौऱ्याऐंशी दिवसाला सातने भागितलं तर पूर्ण भाग गेला, बाकी शून्य उरली. म्हणून बाकी जर शून्य उरली तर तोच दिवस त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा असतो, म्हणजेच दहा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सुद्धा तोच वार असेल. चला थोडा वेगळ्या टाईपचा प्रश्न परत एकदा. एकोणीसशे शहाण्णवचा प्रजासत्ताक दिवस म्हणजेच गणतंत्र दिवस शुक्रवारी असेल, म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला शुक्रवार होता. तर एकोणीसशे शहाण्णव याच वर्षाचा ख्रिसमस म्हणजे नाताळ म्हणजे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णवला कोणता वार? बघा आता लक्षात घ्या, सव्वीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव तर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव पर्यंतचा हिशोब आपल्याला करायचा. चला बघूया. सव्वीस जानेवारी आहे म्हणजे सव्वीस दिवस गेले जानेवारीचे, जानेवारीचे आले पाच दिवस, जानेवारीचे पाच दिवस. लीप वर्ष आहे फेब्रुवारीचे एकोणतीस दिवस, एकोणीसशे शहाण्णव लीप वर्ष आहे, मार्चचे एकतीस दिवस, परत एप्रिलचे तीस दिवस, मेचे एकतीस दिवस, जूनचे तीस दिवस, जुलैचे परत एकतीस दिवस, ऑगस्टचे परत एकतीस दिवस, सप्टेंबरचे तीस दिवस, ऑक्टोबरचे बघ ऑक्टोबरचे तुमचे झाले तीस दिवस, नोव्हेंबरचे एकतीस दिवस, आपलं ऑक्टोबरचे एकतीस, नोव्हेंबरचे तीस आणि प्लस डिसेंबरचे पंचवीस, एवढ्या सगळ्या दिवसांचा हिशोब आपल्याला करायचा आहे. या पद्धतीने करू शकतात किंवा जानेवारीचे वजा करून घ्या, डिसेंबरचे वजा करून घ्या. साधं सोपं लक्षात घ्या. तीनशे सहासष्ट दिवसामधून जानेवारीचे किती गेले? सव्वीस, बरोबर. आपण हिशोब करू शकतात आपण, किंवा आपण असा हिशोब करू शकतो, तीनशे सहासष्ट मधून जानेवारीचे सव्वीस गेले, डिसेंबर पंचवीस म्हणजे डिसेंबरचे चोवीस गेले, एकूण पन्नास दिवस तीनशे सहासष्ट मधून वजा करायचे, पन्नास दिवस गेले, सहा एक शून्य, आपला तीनशे सोळा दिवस आले. किती आले? तीनशे सोळा दिवस. असा हिशोब केला तर तीनशे सोळा येतं का बघूया. पाच एक सहा सात आठ नऊ दहा दहा एकोणवीस, एक मिनिट बघा, पाच सहा सात आठ नऊ दहा एकोणवीस आणि पाच चोवीसच होत आहे. सोळा सहा कसा येतो लक्षात घ्या. जानेवारीचे पाच दिवस उरले, बरोबर, सव्वीस दिवस गेले हे.
फेब्रुवारी एकोणतीस, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पंचवीस, बरोबर. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, एकोणवीस आणि चार, एकोणीस आणि पाच चोवीस, सातच्याला दोन, दोन आणि दोन चार आणि तीन सात आणि तीन दहा आणि तीन तेरा आणि तीन सोळा आणि तीन एकोणवीस, बावीस, पंचवीस, अठ्ठावीस, एकतीस आणि हा एक झाला तुमचा तेहतीस. किती आले? तेहतीस म्हणजे तीनशे चौतीस दिवस येत आहेत, बरोबर. हा आपण चोवीस मायनस केला म्हणजे इथं तुमचे सातच दिवस उरतात. किती दिवस उरतात? सात, बरोबर. कारण आपण पंचवीस डिसेंबर पर्यंतचा हिशोब करतोय, बरोबर. पंचवीस डिसेंबर पर्यंतचा हिशोब करतो म्हणजे याचे चोवीस दिवस मायनस केले म्हणजे एकतीसचा डिसेंबर असतो, म्हणून सत्तावीस तेहतीस दिवस वजा करायचे आहेत आपल्याला. पन्नासने वजा करायचे, तेहतीस वजा करायचे, सहा मधून तीन गेले तीन, सहा मधून तीन गेले तीन, तीनशे तेहतीस दिवसांचा हिशोब होतोय. किती दिवसांचा हिशोब होतोय? तीनशे तेहतीस दिवसांचा. आता तीनशे तेहतीस दिवसांना सातने भागायचे बघा. इथं पण मोजून घेऊ परत एकदा बघा. पाच आणि एक सहा, सात, आठ, नऊ, दहा, एकोणीस आणि पाच चौतीस, तीनशे चौतीस दिवस होत आहेत. पाच, आठ, अकरा, चौदा, सतरा, वीस, तेवीस, सव्वीस, एकोणतीस, एकतीस, एकतीस आणि पाच, बघा दोन आणि तीन पाच, पाच आणि तीन आठ आणि तीन अकरा आणि तीन चौदा आणि तीन सतरा, वीस, तेवीस, सव्वीस, एकोणतीस आणि दोन एकतीस आणि पाच छत्तीस, एकतीस आणि एक शून्य म्हणजे तीनशे, बरोबर. तीनशे तेहतीस दिवसांचा आपल्याला हिशोब करायचा आहे. आता तीनशे तेहतीस दिवसांचा हिशोब करायचा असेल तर तीनशे तेहतीसला सातने भागावं लागेल बघा. सात चौक अठ्ठावीस उरला पाच, सात सातू एकोणपन्नास उरले चार, चार दिवस पुढे सरकायचं आपल्याला, म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार असेल. काय असेल? मंगळवार असेल. शुक्रवार नंतर बघा शनिवार, रविवार, सोमवार आणि चौथा दिवस कोणता वार असेल? मंगळवार असेल. पुढचा प्रश्न बघा, सात फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी सोमवार होता. हा प्रश्न याच्यासारखाच आहे बघा. सात फेब्रुवारी दोन हजार अकरा रोजी सोमवार होता, तर दोन हजार एकवीस ला सतरा फेब्रुवारीला कोणता वार असेल? तर बघा सात फेब्रुवारी दोन हजार एकवीस तर दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस याचा जर आपण हिशोब केला तर दहा वर्ष पुढे सरकायचं आपल्याला. किती वर्ष? दहा वर्ष. आता दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस मध्ये लीप वर्ष कोणते कोणते आहेत बघा. लीप वर्ष कोणते कोणते? दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस मध्ये दोन हजार बारा आहे, दोन हजार सोळा आहे, दोन हजार वीस आहे. तीन लीप वर्ष म्हणजे दहा आणि तीन तेरा, तेरा वर्ष दिवस पुढे सरकणार आहे. आणि त्या दिवशी काय असेल, सात फेब्रुवारी असेल आणि आपल्याला सतरा फेब्रुवारी म्हणजे अजून दहा दिवस काढायचे, म्हणजे तेरा आणि दहा तेवीस दिवसांचा हिशोब आपल्याला करायचा. तेरा तेवीसला जर सातने भागितलं तर सात त्रिक एकवीस आणि बाकी उरते दोन दिवस, बाकी दोन दिवस उरते म्हणजे दोन दिवस पुढे सरकणार वार, म्हणजे याचा अर्थ सोमवार असेल तर दोन दिवस पुढे सरकला तर काय वार असेल, बुधवार त्या दिवशी येणार. बघा हिशोब कसा केला परत एकदा नीट बघा. सात फेब्रुवारी दोन हजार अकरा तर सात फेब्रुवारी दोन हजार एकवीस तेरा दिवसांचा फरक आहे. कसा, तर दहा वर्ष कंटिन्यू आणि तीन लीप वर्ष आहे, दोन हजार बारा, दोन हजार सोळा, दोन हजार वीस, दहा तीन तेरा दिवसांचा फरक आहे. आणि परत सात ते सतरा परत दहा दिवसांचा फरक आहे, म्हणजे तेरा आणि दहा तेवीस दिवसांचा फरक पडतोय. तेवीसला सातने भागितलं, तीनाचा भाग गेला, दोन बाकी होते म्हणजे दोन दिवस पुढे सरकणार, म्हणजे सोमवार नंतर दोन दिवस म्हणजे मंगळवार आणि बुधवार, म्हणजेच सतरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस ला काय वार असेल, बुधवार असेल. वेगळ्या टाईपचा पुन्हा एक वेगळा प्रश्न बघूया. राहुल हा जयेशपेक्षा तीनशे बारा दिवसांनी मोठा आहे. दोघांच्या वाढदिवसामध्ये तीनशे बारा दिवसाचा फरक आहे. राहुल हा जयेशपेक्षा मोठा आहे म्हणजे राहुलचा जन्म अगोदर झाला आहे आणि जयेशचा जन्म नंतर झाला आहे. सामान्य वर्षी जयेशचा चौदावा वाढदिवस बुधवारी होता. चौदाव्या वाढदिवसाच्या दिवशी सामान्य वर्ष म्हणजे जे लीप वर्ष नाहीये त्या वर्षी चौदावा वाढदिवस कधी होता, बुधवारी होता. तर राहुलचा चौदावाच वाढदिवस कोणत्या वारी आला असेल? आता बघा जयेशचा वाढदिवस चौदावा चौदावा वाढदिवस बुधवारी होता, तर त्याच्या अगोदर याचा जन्म झाला म्हणजे रिटर्न यायचं, दिवस भूतकाळात यायचं आपल्याला. किती दिवस, तीनशे बारा दिवस. तर कसं काढायचं, काय करायचं, सरळ सरळ तीनशे बाराला सातने भागून टाकायचं, बरोबर. आणि मोठा आणि लहान हा कशासाठी वापरायचा, मोठ्याचा वाढदिवस काढायचा असेल तर भूतकाळात जावं लागेल, मागे जावं लागेल, म्हणजे वजा करावं लागतील. आणि जर भविष्यात लहानाचा वाढदिवस काढायचा असेल तर त्याचा वाढदिवस नंतर येणार आहे तेव्हा ते मिळवावे लागतील. आता तीनशे बाराला सातने भागूया, सात चौक अठ्ठावीस उरले तीन, परत सात चौक अठ्ठावीस उरले चार, बाकी चार उरते बघा, चार दिवस बाकी उरते म्हणजे चार दिवस मागे सरकावं लागेल. बघा सात चौक अठ्ठावीस उरला तीन, बत्तीस झाले, सात चौक परत अठ्ठावीस उरला किती, चार, म्हणजे चार दिवस बाकी उरते, चार दिवस रिटर्न मागे जावं लागेल. म्हणजे बुधवारच्या पहिला दिवस मागे मंगळवार, त्याच्यानंतर सोमवार, त्याच्यानंतर रविवार, म्हणजे शनिवारी असेल राहुलचा वाढदिवस. कधी असेल, शनिवारी, ऑप्शन नंबर चार, राहुलचा वाढदिवस, चौदावा वाढदिवस हा निश्चितपणे शनिवारी असेल. तर अशा पद्धतीने बघा हे कॅलेंडरवर आधारित प्रश्न आपण सोडवू शकतो. अजून असे वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले प्रश्न शोधा, ते सोडवायचा प्रयत्न करा. तुम्हाला काही अडचण असेल तर निश्चितपणे कळवा किंवा कमेंट बॉक्समध्ये पाठवा किंवा तुम्ही व्हॉट्सअपला सेंड करा. उदाहरणाचा क्लिअर असा फोटो काढून सेंड करा, ऑप्शन सहित सेंड करा, म्हणजे तुम्हाला उत्तर काय येणार, कसं येणार हे सविस्तरपणे त्या ठिकाणी सांगण्यात येईल. किंवा असे काही प्रश्न अजून आपल्याकडे गोळा झाले तुम्ही पाठवलेले तर त्याचा स्पेशल एक व्हिडिओ आपण तुमच्यासाठी तयार करू. म्हणून प्रत्येकानं लक्षात घ्या, जास्तीत जास्त सराव केला तर जास्तीत जास्त त्या ठिकाणी ज्ञान आपलं वाढतं आणि जास्तीत जास्त गुण आपल्याला मिळू शकतात. तर आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा पुढील लेक्चरला आपण भेटू. तोपर्यंत ओके, बाय.